नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत अठ्ठावीस जून वार शनिवार रोजीचे टोमॅटो बाजारभाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कोल्हापूर आवक चारशे एक्क्याण्णव, किमान दर शंभर, कमाल दर तीनशे, सर्वसाधारण दर दोनशे रुपये कॅरेट. छत्रपती संभाजीनगर आवक एकशे आठ, किमान दर साठ, कमाल दर दोनशे चाळीस, सर्वसाधारण दर एकशे पन्नास रुपये कॅरेट. चंद्रपूर गंजवड आवक सहाशे तीस, किमान दर दोनशे चाळीस, कमाल दर चारशे, सर्वसाधारण दर तीनशे वीस रुपये कॅरेट. पुणे मोशी आवक चारशे अठ्ठ्याऐंशी, किमान दर दोनशे, कमाल दर चारशे, सर्वसाधारण दर तीनशे रुपये कॅरेट. नागपूर आवक एक हजार, किमान दर तीनशे, कमाल दर चारशे, सर्वसाधारण दर तीनशे पंच्याहत्तर रुपये कॅरेट. पनवेल आवक सहाशे त्रेचाळीस, किमान दर पाचशे, कमाल दर सहाशे, सर्वसाधारण दर पाचशे पन्नास रुपये कॅरेट. धन्यवाद.